सर्व मागासवर्गीय विद्यार्थ्यांना विविध दीड हजार अभ्यासक्रमांसाठी शासनाकडून शिष्यवृत्ती मिळणार असल्याची माहिती राज्य विशेष मागास प्रवर्ग महासंघाचे निमंत्रक ASHOK INDAPURE यांनी दिली.
अनुसूचित जातीच्या घटकांना सर्वच अभ्यासक्रमांसाठी शिष्यवृत्ती देण्याची योजना आहे, पण V J N T, O B C, S B C या घटकांना मात्र ठराविक अभ्यासक्रमांसाठी शिष्यवृत्ती मिळत होती. शासनाच्या नव्या निर्णयामुळं आता या घटकांना देखील अनुसूचित जातीच्या धर्तीवर सुमारे दीड हजार कोर्सेससाठी शिष्यवृत्ती मिळणार आहे. विद्यार्थ्यांनी केवळ सवलत आहे म्हणून न शिकता या योजनेचा लाभ घेऊन दर्जेदार शिक्षण घेऊन स्वतःला सिद्ध करावं, असं आवाहन महाराष्ट्र राज्य विशेष मागास प्रवर्ग महासंघाचे निमंत्रक ASHOK INDAPURE यांनी केलं आहे.
राज्यातील O B C, S B C, V J N T या विद्यार्थ्यांना शासनानं काही सवलती जाहीर केल्या, परंतु ह्या सवलती खूप कमी असल्यामुळं सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा होता की एस सी एस टीला पण ज्या सवलती देता शिक्षणासाठी, त्या सगळ्या सवलती या S C S T, V J N T, O B सीच्या आणि एस बी सीच्या विद्यार्थ्यांना समान असल्या पाहिजेत. या मागणीचा सरकारनं विचार केला आणि चौदा जून दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक परिपूर्ण जी आर काढला, ज्याच्यामध्ये एस सी एस टीला ज्या सगळ्या सवलती असतील त्या जशा तशा या S B C, O B C आणि व्ही जे एन टीच्या विद्यार्थ्यांना लागू केल्या. शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या संकेतस्थळावरती हा शासन निर्णय शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी शासनानं हा शासन निर्णय जारी केला, ज्यामध्ये जवळजवळ अकराशे चौपन्न नवीन कोर्सेसला त्यांनी स्कॉलरशिप दिलेली आहे. माझी सगळ्या S C S T, O B C, S B C विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण हा शासन निर्णय आपल्याकडे डाउनलोड करून घ्या. त्यासोबत जी अभ्यासक्रमाची यादी दिली, जे अकराशे चौपन्न अभ्यासक्रमाची आहे, त्यामध्ये B E, B Tech, M Tech ह्यापासून ते पी एच डीपर्यंतच्या जवळजवळ सर्वच अभ्यासक्रम त्यामध्ये समाविष्ट आहेत. अशा अभ्यासक्रमांचा आपण अभ्यास करा आणि त्याच्यामध्ये आपलं करिअर घडवा आणि या सवलतीचा लाभ घेऊन आपली प्रगती करा.